तू असं एखादा रोल सांग की तो तुझ्या हातून हुकला किंवा तुझ्यावर पोचलाच नाही किंवा तू नाकारला आणि तो क्लिक झाला.
तसा असे बरेच फिल्म झाले, कारण आई नऊ वर्ष अंथरुणावरती असताना मी तर भर बरीच कामं सोडली आहेत, भरपूर असतील.
हो हो हो.
हा, नऊ वर्ष.
हां.
पण मी सांगू शकत नव्हतो की मी काय परिस्थितीतनं जातोय.
कुठल्या ह्याच्यातून दिव्यातून जातोय, परिस्थितीतून जातोय.
हा हा, कारण का आई वडील माझ्यासाठी पहिले होते, त्यांनी आपल्यासाठी सगळंच.
हां.
कारण का शेवटी शेवटी मला अजूनही थोडं वाईट वाटतं की आई मला जाताना म्हणालेली तुला संपून चालले पूर्ण फायनान्शियल, पण ते तसं नाही आहे.
हां. हो, अरे अच्छा. हां.
म्हणजे प्रत्येकाची जी ड्युटी आहे.
हां. हां.
मी अजूनही काही माझ्या काही मित्रांना मी अजूनही सांगतो की आई बाबा आपल्याला एकदा तरी फोन करतात तुमचे की जेवलास का, आणि आपण वैतागून बोलतो अरे हो बाबा मी लहान आहे का, असं नाही आहे.
हां, हो.
त्यांचं वेगळं एक प्रेम आहे, तर त्यांचा फोन येऊ नये म्हणून एक मराठी त्यांना मी ऑप्शन देतो की तुम्ही फोन करा, जेवलीस का, बरी आहेस का, कोणतं सिरियल बघतेस.
हो.
ती परत तुम्हाला कधीच फोन करणार नाही, कारण की ती खुश होणार एकदम, अरे मुलांनी फोन केला आणि विचारलं जेवलास का.
हो.
ती रात्री परत वाट बघणार तुमची, तुमच्या फोनची.
हां.
तर तुम्हाला असं वाटत असेल की आई बाबा आपल्याला त्रास देतात, तुम्ही येऊन एकदा फोन करा आणि कट करा, ते तुम्हाला परत डिस्टर्ब नाही करणार. ते प्रेम आहे, ते समजून घ्या.
म्हणजे ह्या सगळ्या प्रवासात तुझ्यातलं इमोशन्स, तुझ्यातला खरेपण, खरा माणूस हा तू कायम ठेवलेला आहे.
हा, नाही नक्की नक्की. म्हणजे आई बाबा पहिले, त्याच्यानंतर पैसे नंतर. अं, बोलू नये म्हणजे इंडस्ट्री मधलीच लोक, परत मी ते येतोय की मला नाव नाही घ्यायचंय, पण एक स्टार मला भेटला आणि तो मला बोलला की तुझे नऊ वर्ष तू दारूत घालवलेस.
हां. अरे!
हा, पण मला एवढंच म्हणायचं आहे की जर पित असतो तर पितो म्हणा, पण माझं बॅकग्राऊंड जाणून घ्या.
हां.
मी नऊ वर्ष माझी आई बेडवरती होती आणि त्यासाठी मी कामं सोडून घरी होतो.
हां. हां.
त्याच्यात मला काय त्याच्याबद्दल मोबदल्यात आपल्याला खूप काही मिळावं असं नाहीये. एवढंच सांगू इच्छितो की आपल्या आई वडिलांची खूप काळजी घ्या आणि मग पैशाकडे जा.
हां. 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 पण हे तू दारू पितो असं त्यांनी का म्हणावं? चार लोकात म्हटलं?
चार लोकात म्हटलं कारण का त्याला कोणीतरी सांगितलं की मी नऊ वर्ष दिसलोच नाही.
तू तुला हर्ट झालं.
हर्ट म्हणजे नक्कीच, म्हणजे असं अफवा
पण हे असं का लोक वागतात? काही लोक असे का वागतात? सगळेच लोक असे वागत नाहीत. काही लोक असे का वागतात?
माहिती नाही, त्यांना गेटवेल सून म्हणावं लागेल.
बरं, मला एक सांग की तू ज्या पद्धतीचे रोल केले किंवा करतो, बऱ्याचदा असं होतं की शूट होतात पण पडद्यावर येता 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 ते बरेचसे कमी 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 होतात.
हा हा
असे काही अनुभव?
नक्कीच. नायक फिल्म नंतर मी दहा बारा दिवस शूट करत होतो, त्या फिल्म मध्ये मी नाहीच आहे, म्हणजे अगदी काही सेकंड दिसलो.
हां. टायटलला तरी नाव आहे की नाही तुझं?
टायटलला बघावं लागेल, मी अजून चेक नाही केलं त्यावेळेला अगदीच.
की ते सगळी येतात ना नावं सगळी, त्याच्यात असेल.
हा हा त्याच्यात लास्टला आहे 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 I guess आहे, मला शोधावं लागेल.
आहे का? हां.
मी त्याचं रेकॉर्ड हे शोधले पाहिजे ऍक्च्युली, हे रेकॉर्ड ठेवले पाहिजेत खरं तर.
हां. हां. की तुला नाव कुठे दिले?
पण हा, त्याच्यानंतर तुझे मेरी कसम नंतर मला थोडा रितेश आणि जिनीलियाची फर्स्ट फिल्म होती.
हां. रितेश आणि जेनेलियाचा पहिला. मग तू हैदराबादला रामोजी रावमध्ये.
हो हो, रामोजी रावला होतो, एक साठ सत्तर दिवस आम्ही शूट केलं.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.